चला, लाईनीमध्ये लागा सगळे आणि कोणीही गडबड करायची नाही आता. ज्याचा नंबर येईल त्यांनीच आपलं नाव सांगायचं आहे, लक्षात आलं ना?
कायले लाईनीमध्ये लाग म्हणता तुम्ही? इथं का रेशन भेटत आहेत का पैसे भेटत आहेत का जेवण भेटत आहे? हा, मस्त भूक लागली आहे, द्या लवकर द्या, जेवण द्या. आणि चिकन जर असेल तर मला लेग पीस द्या आज बरं, आणि एक कलेजा द्या आज. आणि त्याच्या अगोदर कोल्ड बिअर असेल तर ते द्या, नाही तर देसी दारू किंवा मोवाची असेल तर चालते मग.
अबे, तू देसी दारू, बियर, मोवाची पेव पेवस तर तुझ्या किडण्या खराब झाल्या बे, आणि तू मेलास नाही, येते आलास नाही, अजून तुला दारूच पाहिजे? चल चुपचाप राह लाईनीमध्ये.
आ, खरंच मी मेलो? मला वाटलं मी लोणावळ्याला आलो, हे ढगबिग दिसून राहिले तर.
आपला थोबाड बिबाड आरशात पाहिलास का बे तू? सप्पा फुटून आहे. त्या रोडावर पडला होतास तू दारू पिऊन आणि थंडीनं तेथेच मरून गेलास. किडण्या बिडण्या सप्पा तुझ्या खराब आहेत, लिव्हर खराब आहे तुझा. चल, नाव सांग तुझं आता.
माझं नाव काशीराम पेटकुले आहे, पण नाव कशासाठी विचारता आजी?
अबे, तू मेलास आणि यमलोकात आलायस आणि माझं नाव आहे चित्रगुप्त. आता तुझा मी पूर्ण बायोडेटा पाहतो, धरतीवर तू किती पाप केलास आणि किती पुण्य केलास, त्याच्यावरून तुला naraklok भेटल की स्वर्गलोक भेटल ते मी ठरवीन आता, समजलास?
असा कसा मेलो जी मी? माझ्या बायको पोर आहेत, ते लढत असतील पक्के.
अबे, तुझे बायको पोरं वगैरे काही लढत वगैरे नाही आहे. तू दारू पेस आणि त्याला मारस बेट्या, सगळे त्रासले होते. सगळे त्यांना मस्त मटन चिकन खातात तुझ्या नावावर, मस्त खुश आहेत, मस्त डीजे लावून नाचत आहेत.
एवढा करून सारून काही उपयोग नाही. मी मेलो ना माझ्या नावाचे मटन चिकन खातायत तिकडे. पण साहेब, मी धरतीवर खूप पुण्य केलं, त्याच्यामुळे मला स्वर्गलोकातच पाठवायचं.
हा, सगळ्याला स्वर्गलोकच पाहिजे नाही का? आता मी चेक करतो ना बायोडेटा तुझा, किती पुण्य केलास ना किती पाप केलास हे समजते मला सगळं आता. बापू, तू बहुत पाप केलायस. दारू पेल्यावर मस्त बायकोला आणि पोराला तू मारत होतास नाही का? आणि दारू प्यासाठी पैसे पाहिजे त्यासाठी घरातले सामान विकत होतास. तुझ्या गावातले पण लोक तुझ्यामुळे त्रासले होते खूप. म्हणजे याच्यावरून तुला आता नरक लोकच भेटेल बापू. चलो हो बाजूला आता, तिकडे नरक लोकाचा दरवाजा आहे पाय, त्या दरवाजामधून जा, तुला naraklok भेटून जाईल. चला या लवकर लवकर या, कोणाचा नंबर आहे? जास्त टाइमपास नको करा, बहुत काम आहेत मला आज. 1200 लोक मेले आज, सगळ्यांना naraklok आणि स्वर्गात पाठवायचा आहे. या लवकर या समोर.
साहेब, मला स्वर्गलोक पाहिजे.
हो, देतो ना स्वर्गलोक तुले. बाबाजीचाच माल आहे नाही का? तुला माहित आहे का तू काय नाही मेलास तर? एका पोरीच्या मागं तू फ्लॅश मारासाठी खूप फास्टमध्ये गाडी चालवत होतास आणि तुझा झाला ॲक्सिडेंट आणि तूही मेलास ना ते पोरगी मेली. तेव्हा तुझ्या मागं आहे ते पोरगी. हां, बहुत पाप केलास, तुला तर नरकलोकच भेटेल म्हणा.
नाही जी, मला स्वर्गलोकच द्यायची. माझाही लग्न व्हायचं आहे आणि त्या पोरीचाही लग्न व्हायचं आहे. मी तिच्यासोबत लग्न करणार आहोत स्वर्गलोकात ना. स्वर्गलोकात तिथं घर बांधून आम्ही दोघेही मस्त संसार करू.
अबे, स्वर्गलोकाचे आज फक्त एकच पास बाकी आहे आणि एवढे मोठे लोक आहेत तर सगळ्याला स्वर्गलोकच पाहिजे तर कोणाकोणाला स्वर्गलोक देऊ? आणि तू पाप केलास त्याच्यामुळे तुला नरकलोकच भेटेल आणि त्या नरक लोकामध्ये जाऊन तुझा भजासारखा तळणार आहे. आता तेलात तळून तुझा भजाच बनवणार आहे तिथं. मग कर्ज लग्न तिच्यासोबत. चल घे पास आणि जा तिकडे नरक लोकात, तिकडे दरवाजा आहे पा. टाइमपास नको करू, चला पटपट या. हा चल बोल, तुझं नाव काय?
साहेब, माझं नाव पांडू माली आहे जी.
साहेब, मला स्वर्गलोक का naraklok द्या, काही द्या, पण मला एक बिडीचा पॅकेट द्या पहिलं. हो, देतो ना तुला, देतो. बिडीचा पूर्ण पोताच आणून देतो, थांब. ए, बिड्या पेऊ पेऊस मेलास ना, तुला अक्कल नाही का? <coughs> बिडी पेऊ पेऊस तर तुझे फेफडे सप्पा खराब झाले बे, आणि अजून बिडी पेतो म्हणतेस, मेल्यावर अजून मरतो म्हणतेस. साहेब, जरी मी बिडी पिऊन मेलो पण धरतीवर एकही पाप नाही केलं मी, पुण्यच पुण्य केला होता तिथं, त्याच्यामुळे मला नरकात नको पाठवा. मला आता एक पास उरले ना तुमची, तर मला स्वर्गलोक द्या बाबा. हो का, बहु पुण्य केलास. हा हा, थांब दाखवतो तुला व्हिडिओ दाखवतो का धरतीवरचा. तुझ्या व्हिडिओमध्ये असा दिसत आहे का तू सरकारी कर्मचारी होतास आणि मस्त लाच घेत होतास नाही का? बहु लुटलास तू गरीब गुंड्याले. थांब, तुला तर नरक लोकातच टाकतो, म्हणजे तुझा भजा कसा होते मग समजते तुला. मग तिथं जाऊन त्याचं मस्त बिड्या. जा आता नरक लोकात जा.
बापा बापा, साला हा तर भयानकच ग्रह दिसून राहिला. जिकडं तिकडं राक्षस आणि हे का हो का उष्णता, मरते माणूस आता येतं. मेल्यावर अजून पुन्हा मारते ते मला.
अरे बापरे गा, का लाजताय गा मले, मरते माणूस आता. अरे बापा बापा.
तू यालाच नरक लोकात झाला आता. आपल्याला हे तेलातच तळते आता, आपला भजाच बनवतात पाहिशील आता.
बेकार झाला त्या पोरीच्या मागं लागून, मेलो नसतो ते इथे आलो नसतो. आता काही खरं नाही, माझा भजाच बनते आता या तेलात, मला भजाच बनवते.
म्हणून बापू थोडासा पुण्य केलं नसतो तर स्वर्गात गेलो नसतो. या नरक लोकात आलो आता काही खरं नाही.
हा, नेक्स्ट. तुझं नाव काय बे? माझं नाव ताराचंद गावंडेजी. मी काय म्हणतो साहेब, मस्त भूक लागली आहे मला. मला 2 समोसे, 2 वडापाव, 2 आलू बोंड आणि एक चिकन बिर्याणी मिळेल का? बोलवा बरं लवकरात लवकर. हो, सगळंच मिळते ना बे ती, तू जे म्हणशील ते मिळते. तुझ्या आजाचीच खेती आहे का नाही? अबे धरतीवर होतास तर नुसतं खाऊ खाऊ सकाळ संध्याकाळ दुपार खाणी न झोपणी, खाणी न झोपणी, त्याच्यामुळे मेलाच बे तू हार्ट अटॅकनं. अजून तुला खाणं पाहिजेच ते ती? थांब तुला देतो. नुसतं धरतीवर बोजत असतो, तुझं तर नरकातच टाकतो, थांब. हो का, टाका टाका, नरकात काहीतरी भजा भेटते म्हणते ना. अबे भजा नाही, तुझाच भजा होते देते ना, मग तुझाच भजा तू खाजो, समजला? चल हो इकडे नरकात हो. हां, नेक्स्ट कोण आहे? नाव सांगा तुमचा. माझं नाव तुकाराम आहे जी. मला एवढ्या लवकर मरायचं नाही जी, मला स्वर्गातही नाही जायचं आहे ना नरकातही नाही जायचं आहे. मला अजून 10-15 वर्ष जगायचं आहे, नातवा बितवा मला पाहायचं आहे जी. हो का, 100 वर्ष जगलास तरी अजून कमीच आहे तुला नाही का? नातवा कायले, नातवायचे नातवा पाहिशील ना, त्या नातवायचे अजून लग्न विग्न पाहिशील ना, सगळंच पाहिजे. थांब अजी, मी एवढ्या लवकर मेलोस कसा? मी मरू शकत नाही. जुनी हड्डी होती तर अजून 100 वर्ष जगायला पाहिजे होता मला. हो, अजून 100 कायले, 500 वर्ष जगायला पाहिजे होता तुला. बाजावर खाटावर पूर्ण सडून गेली बाडी तुझी, तरी अजून जगतोच म्हणतेस. ठीक आहे, मग मग मला स्वर्ग तरी द्या बाबा. हो म्हणा, तू खूप पुण्य केलं धरतीवर, तुला स्वर्गच देतो. एकच आता हे पास उरली होती, तुला स्वर्गात पाठवतो. जा स्वर्गात, मजा कर, ऐश करते ती, जा. हां, येतं तरी बरा वाटला, स्वर्ग तरी भेटला बाबा. धन्यवाद बाबाजी. चला, आजची वेळ संपली, इथंच झोपा आता तुम्ही. तुम्हाला उद्या समजल की कोणाला स्वर्गलोक भेटला की कोणाला naraklok भेटला, समजला? आजच्या दिवस येतच मुक्काम करा, मस्त मजा करा. उद्या मग जाल कुठं जायचं आहे तर.